नमस्कार, welcome to Easy Life with Shweta. असं बोललं जातं की चेहऱ्यावर आपल्या भाग्य लिहिलेलं असतं. ही गोष्ट तुम्ही मान्य करा किंवा नको, पण तुम्ही तुमच्या चेहऱ्याची काळजी घेण्याचा नक्कीच विचार करा. तर आज मी इथे तुम्हाला सांगणार आहे की कसे तुम्ही आपल्या चेहऱ्याची इझिली काळजी घेणार आहात एका लहानशा गोष्टीने. ती लहानशी गोष्ट आहे म्हणजे एक बर्फाचा तुकडा, ज्याला आपण आईस क्यूब असे बोलतो. चला तर आपण बघूया आईस क्यूब आहे तरी काय, हे आपण डेली रुटीनसाठी घरी बसून कसे फॉलो करू शकतो. तर चला आपण बघूया काय आहे हे आईस क्यूब रुटीन, ज्याला तुम्ही घरी बसून फॉलो करू शकता आणि चेहऱ्याचा ग्लो वापस आणू शकता. आता पुढे जाण्याआधी तुम्हाला ही एक tips माहीत असणं खूपच गरजेचं आहे. ते म्हणजे आईस क्यूब हे आपल्या फेसवर डायरेक्टली लावायचं नाहीये. तुम्ही एक स्वच्छ कपडा किंवा एका प्लॅस्टिक बॅगमध्ये आईसला बांधून ते आपल्या चेहऱ्यावर लावायचं आहे. तर या टिप्ससाठी तुम्ही एक लाईक आणि सबस्क्राईब तर करू शकता. म्हणून तुम्ही माझा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा आणि सोबत दिलेल्या बेल आयकॉनवरही प्रेस करायला विसरू नका. तर चला मग आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात पहिला आहे नंबर 1, आईस आपल्या चेहऱ्यावरील पिंपल आणि डाग नाहीसे करण्यास मदत करतं. जर तुमच्या चेहऱ्यावर आधीपासून पिंपल आणि डाग असतील किंवा तुम्हाला ते जाणवत असतील की ते येत आहेत, त्या ठिकाणी एका स्वच्छ कपड्यात किंवा एका प्लॅस्टिक बॅगमध्ये बर्फ बांधून लावायचा आहे. ध्यान ठेवायचं आहे की जेव्हा तुम्ही आईस चेहऱ्यावर लावाल तर ते आईस 30 सेकंदपेक्षा जास्त आपल्या चेहऱ्यावर लावायचं नाहीये. नंबर 2, आईस आपल्या डोळ्यांच्या खाली जे काळे डाग असतात ते घालविण्यास, त्याचप्रमाणे आपल्या डोळ्यांखालील सूज घालवण्यास मदत करते. नंबर 3, बर्फ हे ओपन पोअरसाठी खूप उपयोगी ठरतं, पण गरज आहे आपण एक सिंपल रुटीन फॉलो करायची. रुटीन हे आहे की एक आईस क्यूब, एक बर्फाचा तुकडा स्वच्छ कपड्यामध्ये किंवा प्लॅस्टिक बॅगमध्ये घेऊन ते पूर्ण चेहऱ्यावर हलक्या हलक्या हाताने मसाज करायचा आहे. नंबर 4, खूपच कमी लोक आहेत त्यांना हे माहीत आहे की आईस हे प्रायमरसाठीही यूज करू शकतो. म्हणून एका स्वच्छ कपड्यात किंवा एका प्लॅस्टिक बॅगमध्ये थोडंसं बर्फ घेऊन चेहऱ्यावर चांगल्या पद्धतीने पूर्णपणे लावावे. त्यानंतर तुम्ही तुमचा मेकअप करा. त्याने काय होईल, तुमचा मेकअप तुमच्या चेहऱ्यावर खूप वेळ टिकून राहील. नंबर 5, बर्फ हे आपल्या चेहऱ्यावरील ब्लड सर्क्युलेशन वाढवण्यास मदत करतं.
ज्यामुळे आपल्या चेहऱ्यावरील ग्लो खूप वेळ टिकून राहण्यासाठी मदत मिळते. नंबर 6, बर्फ बनवण्याआधी तुम्ही त्याच पाण्यात लिंबू, पुदिना, काकडी किंवा स्ट्रॉबेरीचे तुकडे त्यात टाकून तुम्ही तुमच्या चेहऱ्यावर मसाज केल्यास तर तुमच्या चेहऱ्यावर खूप जास्ती फायदा होईल. नंबर 7, बर्फ हे तुमच्या चेहऱ्याला टाईट करून ठेवतं, म्हणून ते एक अँटी एजिंग प्रोडक्ट म्हणून काम करतं. नंबर 8, बर्फाचा सगळ्यात जास्ती उपयोग ह्यासाठी होतं की ते आपल्या सूर्याच्या हानिकारक किरणांपासून आपल्या चेहऱ्याला वाचवण्यास मदत करतं. तर तुम्ही आज पाहिलं की कशा प्रकारे आपण आपल्या चेहऱ्याला बर्फाने काळजी घेऊ शकतो. चला तर आपण भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. Thank you.